बिनखांबी गणेश मंदिर, कोल्हापूर. कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती गजबजलेल्या ठिकाणी भर रस्त्यात उभे असलेले हे बिनखांबी गणेश मंदिर. मूळ संगमेश्वरचे असलेले बाळ जोशीराव हे महान ज्योतिषी या मंदिराच्या परिसरात राहावयास आले. प्रसिद्ध ज्योतिषी असल्याने त्यांच्याकडे लोकांच्या रांगा लागत. त्यातून गणेश मंदिराचे स्थान दुय्यम ठरून लोकांनी गणपतीचे जोशीराव गणपती असे नामाभिधान केले. बापूराव वाईकर यांच्या विहिरीचा गाळ उपसला जात असताना त्यात श्री गणेशाची मूर्ती सापडली. ही मूर्ती सापडताच लोक स्वयंभू गणपती अवतरला असे म्हणून भजू लागले. ती विहिरीच्या कठड्यावरच ठेवलेली होती. म्लेच्छांच्या आक्रमणात मूर्तिभेद होऊ नये साठी गणेश भक्तांनी ती पाण्यात लोटली असावी. कोल्हापूरचे छत्रपती व प्रमुख नागरिक गणेश भक्त यांनी पुढाकार घेऊन गणपतीची स्थापना केली. त्यावर अठराशे ब्याऐंशी साली मंदिर बांधून पूर्ण झाले. मंदिराला असलेल्या मोठ्या मंडपाला एकही खांब नाही. मंदिर भक्कम आहे. लोकांनी नंतर मंदिराला बिनखांबी गणेश मंदिर नाव दिले. हे मंदिर अष्टेकर कुटुंबियाचे होते असे म्हणतात. मध्यंतरी त्यांच्याकडे देवपूजेची व्यवस्था होती. विहिरीत जी मूर्ती सापडली होती ती लहान होती, म्हणून मंदिरात त्या मूर्तीऐवजी सध्या विद्यमान असलेल्या मोठ्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली अशी माहिती मिळते.